jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नितीन गडकरी हे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, पण त्यांच्या मताशी मी फार सहमत नाही. जुन्या नव्याचा मेळ घालूनच पक्ष पुढे गेलेला आहे. आज राज्यामध्ये पक्षाचा विस्तार होतोय, पक्षाला एवढे मोठे यश मिळत आहे, असे मत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केले. जामखेड तालुक्यातील दिघोळ परिसरातील मांजरा नदीच्या पलीकडे नागरगोंजे वस्ती, ब्राह्मणवाडी, दगडे वस्ती, उमाप वस्ती व गीते वस्ती आहे. येथील शेतकरी महिला, शालेय विद्यार्थ्यांना दिघोळ येथे येण्यासाठी मांजरा नदीतून जीव धोक्यात घालून 8 महिने प्रवास करावा लागतो. मांजरा नदीवर पूल करण्यासाठी ग्रामस्थांनी अनेकदा विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्यासह आमदार रोहित पवार यांच्याकडे पाठपुरावा केला, मात्र अजूनही हे काम झालेले नसून येथील ग्रामस्थांचा नदीतून जीवघेणा प्रवास आजही सुरू आहे. दिवाळी सणानिमित्त सरपंच प्रकाश गाजरे व संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून वंचित समाजास साखर व फराळ वाटप करण्यात आल्याने त्यांची दिवाळी गोड झाली. म्हसोबा झाप येथे साखर व फराळ वाटपाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दीपक लंके यांच्या हस्ते शुक्रवारी झाला. या उपक्रमांतर्गत पिंपळगाव, रोठा, कोपरगाव, सावरगाव, नांदूर पठार, पळसपूर, काताळवेढा, म्हसोबा झाप, पोखरी आणि वारणवाडी या 10 गावांमध्ये फराळ किट व साखर वाटप करण्यात आली. दिवाळीचा सण अंगणी सडा, त्यावर काढलेली आकर्षक रांगोळी, लहान थोर आबालवृद्ध पारंपरिक पोशाखात नटून थटून लक्ष्मीपूजनासाठी तयार असतानाच कर्जत शहर आणि उपनगरात बत्ती गुल झाली. प्रकाशाचा हा सण अनेकांना अंधारातच साजरा करावा लागला. सणाचे आनंदी क्षण मोबाईलमधील कॅमेऱ्यात कैद करता आला नाही. मंगळवारी सगळीकडे दिव्यांचा झगमगाट असताना कर्जत शहरात दिवाळीच्या संध्येलाच बत्ती गुल झाल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. कांद्याचे दर कोसळल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र शासनाने निश्चित धोरण ठरवावे. या आंदोलनात सर्वत्र भारत पक्षाचा पाठिंबा असल्याचे पक्षाचे अध्यक्ष अनिल घनवट यांनी जाहीर केले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर परिसरात असलेल्या चक्रधर स्वामी देवस्थान चक्रधर स्वामीच्या पावन स्थानावर दिवाळी पाडव्याच्या सायंकाळी भक्तिमय वातावरणात दीपोत्सव साजरा करण्यात आला. चक्रधर स्वामींनी शके 1195 म्हणजेच 11 डिसेंबर 1273 रोजी येथील स्थानकावर आनंदाची दिवाळी साजरी केली होती. या आठवणी प्रित्यर्थ दीपोत्सव साजरा करण्यात येतो. राज्य सरकारने शेतकरी हितासाठी सुरू केलेल्या विविध योजनांची संकेतस्थळे आणि ऑनलाईन पोर्टल्स वारंवार ठप्प होत असून त्यामुळे शासकीय कामात अडथळे येत आहेत. त्यातून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. इनाम, PM किसान, महाडीबीटी यांसारख्या संकेतस्थळावर लॉग इन न होणे, अर्ज सबमिट न होणे किंवा सर्व्हर डाऊन असे संदेश वारंवार दिसत असून याबाबत शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथील श्री भगवान माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील सन 1996 बॅचचे विद्यार्थी दहावीचे मित्र मैत्रीण तब्बल 30 वर्षानंतर या विद्यालयात गेट टुगेदरच्या माध्यमातून सर्वजण एकत्र आल्याने एक शालेय जीवनातील मैत्रीच्या आनंदाचा भावनिक वातावरणाचा सोहळा निर्माण झाला होता. आणि ज्या शिक्षकांनी आपल्याला घडवले ते शिक्षक देखील या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन शालेय जीवनातील गोड गमतीदार जुन्या आठवणींना उजाळा देत मित्रमैत्रिणींच्या भेटीने आनंदात नाहून निघाले होते. उत्कृष्ट असे विद्यार्थ्यांनी स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते. विद्यार्थ्यांना श्री बालंबिका देवीचा फोटो व सन्मान चिन्ह तर विद्यार्थिनींना साडी, मानचिन्ह व लेखक शिवराज सगळे यांनी लिहिलेले अस्तित्व हे कथासंग्रह भेट म्हणून देण्यात आले. यावेळी शिक्षकांसह माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे स्नेह मेळावा हा फार म्हणजे खूप सुंदर. आत्ताच्या शाळा इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम पुण्या नगरमध्ये कुठं कुठं पण महाराष्ट्रामध्ये आहेत, पण असं प्रेम कुठंच नाही भेटणार जे बालम टाकळीच्या मारवाडी, मराठा, ब्राह्मण, हिंदू, मुस्लिम असा जातीवाद कधीच नाही. मी आमच्या मुकुंदनगरमध्ये राहते, ahmednagar मध्ये. मी तिथं म्हणजे परदेमध्ये जाते, सगळ्यांना म्हणते की मैं पूरे हिंदू लोगों के साथ रही, हिंदू लड़कों में खाई पी.
माझ्या दुःखमय जीवनामध्ये आज जी आनंदाची फुंकर आहे माझ्या मित्रमैत्रिणींनी मला आज जगण्यासाठी दिली. हा क्षण, हा दिवस माझ्या जीवनामध्ये एक खूप अनमोल क्षण म्हणून ठेवला जाईल. माझ्या मित्रमैत्रिणी माझ्यासोबत दुःखाच्या क्षणीसुद्धा उभे होते आणि यापुढे सुखात दुःखात उभेच राहतील, यात मला दुजोवा नाही आहे. माझ्या मित्रमैत्रिणींमुळे मी आज पुन्हा जीवन जगण्याला सुरुवात केली आहे. त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मला खूप योगदान ह्या नवीन जीवनाला लाभले आहे.
आम्ही सर्व ग्रुप म्हणजे नुसतं यायचंय आणि गेट टुगेदर करायचंय हा विषय नसून आपण इथून पुढे हे प्रत्येकाच्या लग्न समारंभात, कोणत्याही कार्यक्रमात, सुखदुःखात आपण जाणार आहोत, एकत्र भेटणार आहोत. आम्ही आज चांगले चांगले नागरिक नसल नोकरीला लागलो काही हरकत नाही, पण आमच्यावर निश्चितच चांगले संस्कार आहेत हे आम्ही विसरणार नाहीत.
विवाहित तरुणी रात्रीच्या दरम्यान घरात एकटी होती. या संधीचा गैरफायदा घेत एकाने तिच्यावर अत्याचार केला. ही घटना राहुरी तालुक्यातील एका सधन गावात घडली. याबाबत गुन्हा दाखल होताच पोलिसांनी आरोपीस अटक केली आहे. पीडित 30 वर्षीय विवाहित तरुणीचा पती शुक्रवारी रात्रपाळीच्या कामाला गेला होता. दरम्यान विवाहित तरुणी घरात एकटीच असल्याची संधी साधून आरोपी दीपक आघाव याने तरुणीच्या घराचे दार वाजवले. तरुणीने दार उघडताच आघाव याने तिचे तोंड दाबून घरात नेले. त्यानंतर तिच्यावर अत्याचार केला. आरोपी दीपक आघाव याच्यावर गुन्हा दाखल करून त्यास अटक केली आहे. शनिवारी रात्री कोपरगाव तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले असून या अतिवृष्टीचा मोठा फटका थेट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाला बसला आहे. तालुक्यातील कोकमठाण शिवारातून जाणाऱ्या इंटरचेंज भागातील महामार्गाचा भराव ढासळल्याची गंभीर घटना समोर आली आहे. फक्त 3 वर्षापूर्वी सुरू झालेल्या या महामार्गावर एवढ्या अल्पावधीतच अशी घटना घडल्याने महामार्गाच्या बांधकामाच्या गुणवत्तेवर तसेच भविष्यातील सुरक्षिततेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शनिवारी रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे कोकमठाण परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. या पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे समृद्धी महामार्गासाठी टाकलेला मातीचा व दगडांचा भराव वाहून गेला किंवा खचला अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. भराव ढासळल्याने महामार्गाच्या पायाला धोका निर्माण झाला असून भविष्यात अपघातांची शक्यता स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. राज्य शासन आणि रस्ते विकास महामंडळ याकडे आता लक्ष देणार का आणि दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात येणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. स्थानिक नागरिकांच्या मते अशा मोठ्या प्रकल्पात गुणवत्तेच्या तपासणीला अधिक प्राधान्य दिले गेले पाहिजे. महामार्गाच्या नावाला साजेशी मजबूती नसल्याचे या घटनेतून स्पष्ट झाले आहे. नागरिकांमध्ये चर्चा आहे. या घटनेमुळे समृद्धी महामार्गाच्या सुरक्षिततेबाबत व देखभाल व्यवस्थेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले असून संबंधित विभागाच्या जबाबदारीचीही आता कसोटी लागणार आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.